हॅलो ऑल, आज आपण पाहणार आहोत की आपलं जे बँक अकाउंट जे आहे ते आधारला लिंक कसं करायचं, जेणेकरून आपल्याला जे सरकारच्या स्कीम आहेत जसे की माझी Ladki Bahin Yojana, त्याचे जे पैसे आहेत ते आपल्या अकाउंटमध्ये येण्यासाठी आपलं जे बँक अकाउंट जे आहे ते आधार कार्डला लिंक असणं गरजेचं आहे. मग ते लिंक घरी बसल्या आपण करू शकतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ब्राउझर ओपन करायचं आहे सगळ्यात आधी आणि ब्राउझरमध्ये जाऊन आपल्याला सर्च करायचं आहे npci.org.in हे सर्च करायचे. सर्च केल्यानंतर तुम्ही बघू शकता की असा विंडो आपल्यासमोर ओपन होईल. तिथे आपल्याला कन्झ्युमर हे जे ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचे. कन्झ्युमरच्या अंडर आपल्याला भारत आधार सीडिंग अनेबलर ह्याच्यावर क्लिक करायचे. आपल्याला असं वाला एक फॉर्म दिसेल, रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग, ठीक आहे, NPCIचा. त्यासाठी आपल्याला काय करायचे, आपलं जे आधार कार्ड नंबर आहे ते इथे आपल्याला टाकायचे. एकदा क्रॉस कन्फर्म करून घ्यायचे आपण जे आधार कार्ड नंबर टाकलाय तो बरोबर टाकलाय का. त्याच्यानंतर इथे आपली बँक आपल्याला सिलेक्ट करायची आहे. या वेबसाईटवरती सध्या आपल्याकडे 5 बँक अवेलेबल आहेत ज्या बँकला आपण आधार कार्ड लिंक करू शकतो. Bank of Baroda, Canara Bank, Indian Bank, Indian Overseas Bank and Karnataka Vikas Gramin Bank. या वेबसाईटवरती काम चालू आहे, अजूनही तुम्ही चेक करत राहिला, अजून पुढे जाऊन ह्याच्यामध्ये बाकी Bank of India, State Bank of India वगैरे त्या पण ॲड होणार आहेत. पण सध्या ज्यांचं अकाउंट बँक ऑफ बरोदा किंवा कॅनरा बँक किंवा यापैकी लिस्टेड एखाद्या बँकमध्ये असेल तर त्यांच्यासाठी हा गुड चॉईस असणार आहे. त्यांनी त्यांची बँक सिलेक्ट करायची आहे. आधार सीडिंग करायचं आहे आपल्याला, तर सीडिंगचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही फ्रेश सीडिंग करत असाल, म्हणजे फर्स्ट टाइम आधार लिंक करत असाल तर इथे आपल्याला फ्रेश सीडिंगचं ऑप्शन आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर आपलं अकाउंट नंबर आपल्याला टाकायचं आहे बँकेचं. जसं की मी इथं आता बँक ऑफ बरोदा सिलेक्ट केलं तर बँक ऑफ बरोदामध्ये जे माझं अकाउंट आहे, अकाउंट नंबर आहे तो इथे टाकायचा आहे आणि तो इकडे कन्फर्म करायचा आहे. त्याच्यानंतर हे दोन्ही चेकबॉक्स जे आहेत ते आपल्याला क्लिक करायचे आणि मग आपल्याला इकडे लास्टला आपल्याला जो कॅप्चा आहे तो भरून प्रोसीड करायचा आहे. ओके, मिनिमम 2 to 3 business डेजमध्ये तुमचं जे अकाउंट असेल ते तुमच्या आधारला लिंक होऊन जाईल आणि तुम्हाला मेसेज येईल. त्यानंतर तुम्ही जाऊन गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती आधार कार्डची जी वेबसाईट आहे त्याच्यावरती जाऊन तुम्ही आधार सीडिंग स्टेटस चेक करू शकता. त्याचं सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलला लवकरच अपलोड होईल. धन्यवाद.